बहुजन आघाडी.
भाजपाच्या बाजूने किंवा अ, एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे यांच्या बाजूने कौल लागेल.
तर बहुजन विकास पार्टी येणार.
इथे काँग्रेस.
भाजप. तर त्यांच्या हस्तक्षेपामध्ये बी जे पीचाच नंबर लागेल.
आज आपण vasai virar शहर महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक सत्तावीस विभागामध्ये कामण या क्षेत्रामध्ये आहोत. आज आपण इथे अ, बाजार भरलेला आहे, या मला वाटतं वीकली बाजार असेल. आपण इथल्या माणसांचे प्रतिक्रिया किंवा इथल्या रहिवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पंधरा तारीखला जे मतदान होणार आहे त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण कोण जिंकेल असं वाटतं तुम्हाला? कोणत्या पक्षाचं तुम्हाला असं वाटतं, कोणता पक्ष, बहुजन विकास आघाडी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, तुम्हाला वाटतं कोणता पक्ष इथे जिंकेल?
हा, मग तेच म्हणजे आम्हाला वाटतं बहुजन आघाडी.
बहुजन विकास आघाडी. का वाटतं तुम्हाला असं बहुजन विकास आघाडी जिंकेल?
ते करतात सगळे, आमची पाण्याची सोय केले, ते रस्त्याचे केलेले आहे, टॉयलेट बाथरूम सगळं.
ओके, तुमची तुमची सोय इथे बहुजन विकास आघाडीने केली असं म्हणत. सर, पंधरा तारीखला येण- होणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणते कोणत्या पक्षाची सत्ता येऊ शकते?
अ, यावेळेला खूपच अ, कठीण प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, कारण की अ, राजकीय परिस्थिती पाहता यावर्षी कोणाचा विजय होईल असं ठामपणे आता आम्ही सुद्धा सांगू शकत नाही, कारण की दोन्ही जे पक्ष आहेत ते तुल्यबल आहेत. भाजपाने सुद्धा इथे ता चांगलीच ताकद लावलेली आहे आणि यावर्षी भाजपाचे तीन आमदार आणि खासदार या भागात असल्यामुळे अ, सद्यस्थिती तरी वाटते की भा भाजपा यावर्षी वरचढ राहू शकते या यु- निवडणुकीत.
म्हणजे चुरशी चुरशीची लढाई होऊ शकते.
चुरशीची असेल असेल कारण की हितेंद्र ठाकूर यांची पस्तीस वर्षे इथे सत्ता होती, त्यांचं राजकीय प्राबल्य चांगलं होतं, परंतु भाजपाने आता जी या मागच्या election मध्ये जी गेम पलटी केलेली आहे त्यामुळे येणारे जे election माझ्या मतेने भाजपाच्या बाजूने किंवा अ, एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे यांच्या बाजूने कौल लागेल अशी मला थोडी साक्षात वाटते.
Thank you thank you sir. पंधरा तारीखला होणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणाची ताकद इथे जास्त वाटते किंवा कोण जिंकू शकतं असं वाटतं तुम्हाला?
सर्व पक्ष एकत्र येतात बी जे पीला सोडून, तर वसई विकासची सत्ता इकडे येणार आहे.
ओके, म्हणजे तुम्ही बहुजन विकास आघाडीबद्दल म्हणताय.
हां, आणि याच्यामध्ये जर वेगळे पक्ष शिवसेना आणि वसई विकास या सर्व पक्षाबद्दल फुटण झाली तर बी जे पी येणार.
ओके, म्हणजे सगळे पक्ष म्हणाले वेगवेगळे लढले किंवा युती झाली नाही तर तुम्ही म्हणताय की भारतीय जनता पार्टी येणार, आणि जर युती झाली,
हां, बी जे पी येणार. हां, आणि ती झाली सर्वात तर बहुजन विकास पार्टी येणार.
इथे कोण जिंकणार असं?
हा, तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल?
इथे काँग्रेस
काँग्रेस जिंकणार. का वाटतं तुम्हाला काँग्रेस जिंकणार?
असं वाटते.
इथे तर इथे तर बहुजन विकास आघाडी, भारतीय जनता पार्टी हे चांगले मोठे मोठे पक्ष असून तुम्हाला काय वाटतं काँग्रेस जिंकणार?
आता अंदाज मला असं वाटलं
निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या, त्यामध्ये कोणता पक्ष विजयी होईल असं वाटतं तुम्हाला?
भाजप.
भारतीय जनता पार्टी. तुम्हाला काय वाटतं सर?
काय सांगू?
तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष तुम्हाला असं वाटतं?
मी काय सांगू आता, काय सांगू?
पण मी काय बोलतो, वसई महानगरपालिकेचं आहे का हे?
कोण येईल तो आपला.
vasai virar महानगरपालिकेमध्ये आता पंधरा
मग vasai virar नगरपालिकेचं असं आहे का वसई नगर महापालिकेमध्ये जी आपले दुबे ताई आहेत त्यांचं थोडंसं कार्य वाढलंय, त्यांच्या वडिलांचं कार्य वाढलंय, तर त्यांच्या हस्तक्षेपामध्ये बीजेपीचाच नंबर लागेल.
भारतीय जनता
त्याचा म्हणजे अनुभव आम्हाला आहे असा, कारण आमचा चांगला संबंध आहे त्यांच्याबरोबर, वडिलांबरोबर पण आहे आणि त्या ताईबरोबर तर नाही, त्या मोठ्या आहेत शेवटी, आमदार पण आहे, पण शंभर टक्के बीजेपीचाच नंबर
ओके ओके thank you.
लागणार, लागणार बीजेपीचा.
पण जर समजा युती झाली, शिव शिवसेना, अं, मनसे किंवा या अं, बहुजन विकास आघाडीची समजा युती झाली, मी vasai virar महानगरपालिकेचीच बोलतोय.
कोणाबरोबर? तुम्ही वसईमध्येच बोलता का? वसईचंच बोलता का? हा हा मग वसईला जरी युती झाली ना तर तेवढा म्हणजे शिवसेना आणि मनसेचा चालणार नाही. चालतील, येतील सीट थोडेफार, पण जास्तीत जास्त दुबेताईंचंच येतील. हा म्हणजेच त्यांचेच येतील.
Thank you, thank you sir.
त्याचं कारण असं आहे का त्यांचं का सरकार त्यांचं असू द्या, पण कार्य पण त्यांचं आहे. या वसई तालुक्याला कार्य त्यांचं आहे. असं गोरगरिबापासून तर संपूर्ण मोठ्या लोकांपर्यंत त्यांचं कार्य आहे आणि शंभर टक्के त्यांचा नंबर आहेच, त्यांचं नाव मोठं होईल.
Okay, thank you, thank you.